अनुश्री करून घे ना त्याच्याबरोबर दुपारची भांडी. का नाही? रिझन?
मला कंटाळा आला, मला नाही करायचं.
वा, घराला समजून आम्ही घरसारखं काम करतोय,
हे बघ, तुम्ही करू पण नका. तुम्ही आता सकाळची भांडी तुम्ही डिसाईड कुठली घेतलीत भांडी.
आम्ही लंच करतोय.
Bigg Boss Marathi season 6 नॉमिनेशनच्या नंतर घरात खूप वादावाद होताना दिसत आहेत आणि खूपच लोक ड्युटी करण्यासाठी नाही बोलत आहेत. ड्युटीला घेऊन अनुश्री आणि प्राजक्तामध्ये पण नोकझोक झाली, कारण की अनुश्री ड्युटी करायला रेडी नाही आहे. खरं तर बिग बॉसने अनुश्री आणि राकेशला एकत्र जोडीमध्ये बांधलं आहे. जसं घरात सगळ्या जोड्या बनल्या आहेत तशा अनुश्री आणि राकेशची पण एक जोडी बनली आहे. आणि अनुश्रीचं असं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा राकेश काम करेल, ड्युटी करेल, तेव्हा तेव्हा मी त्याच्या मागे मागे नाही फिरणार, जिकडे जिकडे तो जाईल तिकडे तिकडे मी नाही जाणार त्याच्या ड्युटीसाठी. तेव्हा हे सगळं ऐकून बाकीचे लोक पण हात वरती करतात आणि बोलतात की आम्ही पण ड्युटी नाही करणार, जर ही ड्युटी नाही करणार तर आम्ही पण जेवण नाही बनवणार, आम्ही पण साफसफाई नाही करणार. आणि हे सगळं झालं आहे नॉमिनेशनच्या नंतर. ओमकार पण बोलतो की मी जर घरात दिसत नाही आहे, मी एवढं सगळं करून पण घरामध्ये माझं अस्तित्व नाही आहे आणि मी नाही दिसत आहे, त्यामुळे तुम्ही मला नॉमिनेट केलं आहे, म्हणून मीही काही काम करणार नाही आहे. विशाल पण मध्ये बोलतो, राकेश काही बोलत नाही ह्या मुद्द्यामध्ये जेव्हा अनुश्री नाही बोलते ड्युटी करायला, आणि त्याच्याचमुळे खूप लोक राकेशच्या अगेन्स्ट पण जाऊन राकेशला बोलतात की तू हसू नको, तू ह्यावरती काहीतरी बोल आणि ह्यावरती निर्णय आण. आता बघायचं आहे की पुढे काय होणार आहे आणि ह्या जोड्यांमधले जे नाती बदलताना दिसत आहेत त्याचा परिणाम काय हो. अजून अशी माहिती घेण्यासाठी tellychakkar Regionalsला सबस्क्राईब आणि फॉलो करा.